नमस्ते मंडळी, तर आज मी तुम्हाला ना अंड्याचं कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे आणि त्याचबरोबर काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे कांदा ना मी उभा चिरून घेतलेला आहे आणि तवा गरम करून चांगला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा पहिल्यांदा ना भाजतेवेळी त्याच्यामध्ये तेल घालायचं नाही, 2-3 मिनटं पहिलं असाच भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं. नाहीतर काय होतं, पहिल्यांदा तेल घातलं ना तर कांदा कच्चा राहतो, त्यामुळे नंतर घालायचं. कांद्याचा कलर बदलल्यानंतर मी याच्यामध्ये तेल घालून कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे आपली आमटी ना खूप छान अशी होते आणि त्याला कलरसुद्धा चांगला येतो. तर आता याच कांद्यामध्ये मी 4-5 लसूण घातलेले आहेत आणि आल्याचे 2-3 तुकडे आणि हे पण या कांद्यासोबत असे भाजून घेणार आहे. तर इथे आपला हा ना कांदा भाजून झालेला आहे आणि आता मी हा कांदा एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेणार आहे आणि याच तव्यामध्ये आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. इथे आमटी करण्यासाठी मी ना सुकं खोबरं वापरलं आहे, पण तुम्हाला जर ओलं खोबरं किसून जर वापरायचं असेल ना तर ते वापरलं तरीही चालेल, कुठलंही खोबरं चालतं आमटीला. तर इथे खोबरंसुद्धा आपण ना ब्राऊन होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आता मी ते सुद्धा एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. तर इथे आता आपलं कांदा खोबरा भाजून झाला आहे. आता आपण याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर या कांदा खोबऱ्यासोबत मी ना 4-5 कढीपत्त्याची पानंसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे. आता आपण थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी वाटून घ्यायची. कढीपत्त्याची पानं घातल्याने चटणीला खूपच छान चव येते. एकदा तुम्ही या पद्धतीने करून पहा. तर अंड्याची आमटी बनवण्यासाठी मी इथे एक टोप ठेवला आहे आणि टोपामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल आपलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता त्याच कांद्यामध्ये मी इथे थोडासा पुदिना घातला आहे. नाही घातला पुदिना तरीही चालेल, माझ्याकडे पुदिनाची पानं होती त्यामुळे मी थोडीशी त्याच्यामध्ये बारीक करून घातलेली आहेत. आता हे आपण ना असं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टॅमॅटो. टॅमॅटो इथे ना मी छोटे छोटे असे 2 टॅमॅटो घेतले होते. मोठा टॅमॅटो असेल ना तर एक घातला तरीही चालेल. कांदा, टॅमॅटो आणि ही पुदिनाची पानं आपण चांगले तेलामध्ये परतून घ्यायचं. जोपर्यंत फोडणी चांगली परतत नाही तेलामध्ये तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही आहे.
तर आता मी याच्यामध्ये हा मालवणी मसाला घातलेला आहे. इथे मी 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे, पण तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि तुमच्या घरी जो मसाला असेल साठवणीचा तो घातला तरीही याच्यामध्ये चालेल. त्यानंतर मी थोडी चिमूटभर याच्यामध्ये हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. आणि आता आपण हे ना परतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला असेल ना फकी तरी घातली तरीही चालेल. याला पाहू शकता तुम्ही बघा तेल सुटलेलं आहे. आता मी ते त्याच्यामध्ये जी चटणी वाटून घेतली होती ना, कांदा, खोबरं, आलं आणि लसूणची, ती मी याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. चटणी चांगली कलर येईपर्यंत याला चांगली परतून घ्यायची आहे. रेसिपी आवडली ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच मी काही recipe non veg, veg non veg दोन्ही प्रकारचे रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहे. जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा आणि तुम्ही कुठून पाहता तेही सांगा. तर आता चटणीमध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आता मीठ हे मिक्स करून घ्यायचं. चटणीला चांगला कलर येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही आहे. आणि तुम्हाला मी एक सांगते, कुठलीही भाजी किंवा आमटी बनवते वेळी त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजेच आपल्या त्या चटणीला चांगला कलर येतो. आता मी या चटणीमध्ये ना थोडंसं पाणी घातलेलं आहे. जे आपल्या मिक्सरच्या भांड्याला चटणी लागलेली असते ना, ते पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी जास्त पाणी घातलं नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा, मी गरम पाणी घातल्यामुळे काय झालं, आपल्या कालवणाला लगेच उकळी आलेली आहे. उकळी आली ना की आपण त्याच्यामध्ये लगेचच अंडी घालायची आहे. अंडी ना मी इथे उकडून घेतलेली आहेत. आता ही सर्व आपण अंडी ना कालवणामध्ये घालायची आहेत. आणि आता कालवण जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, कारण पहिल्यांदाच आपण चटणीला चांगली उकळी काढून घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अंडी घातलेली. एक अंड मी ना अंड्याचे 2 तुकडे करून घातले आहेत, बाकीचे 3 अंडी मी अख्खीच घातली आहेत. जर तुम्हाला वाटत असेल ना तर तुम्ही एक अंड असं फोडूनसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता. ही आमटी ना तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे.